नमस्कार. बृहन्मुंबई महानगरपालिका कामगार संघटना संघर्ष समितीच्या वतीने भायखळा येथील अण्णाभाऊ साठे सभागृहामध्ये मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्याला अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. श्री अशोक जाधव, श्री वामन कविस्कर, म्युनिसिपल मजदूर युनियन मुंबई, तसेच श्री बाबा कदम, श्री सत्यवान जावकर, म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना मुंबई, तसेच शेषराव राठोड, श्री संजीवन पवार, मुंबई म्युनिसिपल कामगार संघ, तसेच श्री शशांक राव, श्री रमाकांत बने, दी म्युनिसिपल युनियन, तसेच दीपक भालेराव, श्री मिलिंद रानडे, कचरा वाहतूक श्रमिक संघ या ठिकाणी उपस्थित होते. तसेच या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. या मेळाव्याच्या कार्यक्रमाला बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त गगराणी साहेब देखील या ठिकाणी उपस्थित होते.
आपल्या संघर्ष समितीचे नेते कापसे साहेब, संजीवन पवार साहेब, प्रकाश जाधव साहेब, पटेकर साहेब, आपले बडे साहेब, रंगा साहेब, रानडे साहेब आणि ज्यांनी तुम्हाला चांगलं मार्गदर्शन केले ते कविस्कर साहेब, बाबा कदम, इतर सर्वच नेते, सर्व संघटनांचे उपाध्यक्ष, संघटक, कार्यकारिणी सदस्य आणि कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आम्ही सुरुवातीला जे पथ्य पाळलं होतं की संघर्ष समितीने एकत्र राहावं, जे काय पत्रकारांना जे काय उत्तर द्यायचं ते सामुदायिक द्यायचं. स्टेज कितीही मोठा असला तरी दोन दोन प्रतिनिधी असतील. पण तुम्हाला सांगतो, कधी कधी थोडं मनाला थोडं वाईट वाटतं. आमच्या संघटनेचे कार्यदर्शक यशवंतराव देसाई साहेब हे बघा इथं समोर बसलेले आहे, पण आम्ही नियम पाळला की दोन दोन प्रतिनिधी, दोन दोन प्रतिनिधी आले, पत्रकारांना जे काही द्यायचं ते सामुदायिक द्यायचं. ही सगळी आता आमची गाईडलाईन ठरलेली आहे. आता प्रश्न आला की हा आपला जो मेळावा खरं म्हणजे आज मोर्चा होता, परंतु टेंडरची तारीख पुढे गेली असल्यामुळे आपण त्या मोर्चाच्या ऐवजी आपण ह्या साठे सभागृहामध्ये, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सभागृहामध्ये हा मेळावा घेतला. आम्हाला काही कल्पना नव्हती. मॅनेजर येऊन आपले आमच्या युनियनचे जे उपाध्यक्ष आहेत पेडणकर म्हणाले की आयुक्तांचा फोन आहे. मला आश्चर्य वाटलं, आयुक्तांचा फोन म्हणजे नक्की कशासाठी? तर त्या मॅनेजर सुद्धा आले आणि म्हणाले की आयुक्त साहेब येत आहेत. आता मला वाटलं आयुक्त साहेब काहीतरी देण्यासाठी येत आहेत, कारण हा मोर्चा होता, लोक संतापलेले आहेत, राग आहे मनाच्या लोकांमध्ये. पण आयुक्त साहेबांनी काही दिलं काय हो तुम्हाला? आवाज कमी येतोय. तर त्यांनी सांगितलं ना तुम्हाला, पीटीके साहेबांचीच राहतील, आम्ही झाकझुक होणाऱ्या गाड्या घेऊन येणार, नवीन तंत्रज्ञान आणणार, पीटीके बंद करणार नाही, लाडपागे बंद करणार नाही, सांगितलं ना? मग विश्वास ठेवला का तुम्ही? मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो बघा, हा बरोबर गाजर, आणि ह्या गाजराला आपण भुलायचं नाही. मित्रांनो, या घाणीमध्ये तुम्ही काम करता. 60च्या दशकामध्ये ज्यावेळी टॉवर नव्हते, बैठ्या चाळी होत्या, 1+1 होत्या, आणि त्याचा महिला जो होता, संडास जो होता, तो पाठीमागे तयार त्या टाकीमध्ये, आणि लोक डोक्यावरून घेऊन जायचे फाटीतून. सगळ्या संडासच्या माणसाच्या, त्या बाईच्या किंवा पुरुषाच्या अंगावरती पडायचा, टीबी आणि कॅन्सरने मरायचा. आयुष्य मर्यादा किती होती माहिती आहे तुम्हाला? फक्त 29. 29 वर्ष आयु मर्यादा. आता तुमची 65-70 झालेली आहे. का तर आधुनिक उपचार आहे, डॉक्टर आहेत, चांगले गोळ्या आहेत, टॅबलेट आहे, इंजेक्शन आहे, उपचार वेळेवर होऊ शकतात. त्यावेळी डॉक्टर एवढे नव्हते. आणि ज्यावेळी त्या कुटुंबातले कर्ते पुरुष ज्यावेळी मृत्यू पावत होते, घरातलं कुटुंब हतबल होत होतं, कमाई करणारा कोणी नव्हता, आणि त्यावेळी लाड हे कमिशनर होते, लेबर कमिशनर पागे सभापती या दोघांची कमिटी नेमली गेली. आणि काय सांगितलं अभ्यास करायला की हा कामगार अकाली का मरतो, कुठल्या आजाराने मरतो, तो कामात असताना त्याला अडचणी काय येत आहे, तो मृत्यू जर पावला तर त्याच्या वारसाचं काय, त्याच्या कुटुंबाचं काय. आणि त्या कमिटीने शिफारस केली की हा कामगार सेवेमध्ये असताना मृत्यू पावला तरी पण नोकरी द्या त्याच्या वारसाला, तो रिटायर झाला तरी पण द्या, किंवा त्याने VRS घेतली तरी द्या. तीन कारणाने का दिलं तर या मुंबईची स्वच्छता ही घाण, दुनियाभरची घाण ही तुम्ही साफ करता करता मरत होते आपले जे कोणी आजी आजोबा पणजी पंजोबा, आणि म्हणून ते दिलं. तुम्हाला माहिती आहे 3 वर्षापूर्वी औरंगाबाद म्हणजे आताचा संभाजीनगर, एक माणूस कोर्टात गेला आणि सांगितलं की ह्या लोकांना कोणाला देऊ नका लाड पागे. आम्ही लढलो.
महाराष्ट्र जे फेडरेशन आहे महानगरपालिका नगरपालिकांचं, त्याचा मी कार्यदर्शी आहे. वामनराव कविस्कर हे सरचिटणीस आहेत, बबनराव झुंझुनूरे अध्यक्ष आहेत, गौतम खरात औरंगाबादचे प्रवक्ते आहेत, नांदेडचे शिंगे जे आहेत गणेश शिंगे ते सरचिटणीस आहेत, प्रमुख सरचिटणीस. आम्ही कोर्टात गेलो, 27 वकील उभे केले आणि ह्या 24 जूनला एक वर्ष झालं, जे न्यायमूर्ती म्हणत होते घुगे साहेब आणि खोब्रागडे आम्ही कोणाला देणार नाही, तुम्हाला सांगतो 27 वकिलांची फौज उभी केली आणि लाल पाहिजे ही तुम्हाला परत आणून देण्याचं काम हे आम्ही करण्याचं काम केलं. मित्रांनो, सगळ्यात काम जर केलं असेल तर लाड पागे खेचून आणले आपण. राहिलं होतं, म्हणाले देणार नाही कोणाला, तर म्हणाले जे ओपनचे लोक आहेत, मराठा असतील, ओबीसी असतील, साई माई कोष्टी धनगर जे कोणी असतील ते ST NT DT त्याला देणार नाही म्हणाले, ते सुद्धा 8 जानेवारीला फैसला आपण करून घेतला. आता हे काहींच्या पोटातलं दुखणं आहे. ह्या ज्या नोकऱ्या ज्या आता आहेत, दलित या शब्दालाच माझा विरोध आहे, हरिजन या शब्दालाच माझा विरोध आहे. आता बाबासाहेबांच्या कृपेने आपण दलित राहिलेलो नाही. मंजूर आहे ना सर्वांना? आपण बहुजन आहोत आता. या देशा या राज्याचा कारभार शाहू फुले आंबेडकरांच्या नावाने केला जातो, तेच लोक आता तुमच्या मुळावरती आलेले आहेत, तुमच्या नोकऱ्यांच्या मुळावरती आलेले आहेत. मग टेंडर टेंडर म्हणजे काय आहे? तर महापालिकेमध्ये मोटार लोडर म्हणून आहे ते संपवायचे आणि सगळ्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरची माणसं आणायची. तो कंत्राटी कामगार म्हणून नाही, त्याला नवीन नाव दिलंय. काय नाव दिलं? स्वयंसेवक. म्हणजे स्वतःच्या मनाने तो सेवा करण्यासाठी आलेला आहे. म्हणजे त्याला पगार द्यायचा नाही, त्याला बोनस द्यायचा नाही, त्याला बाकी काय द्यायचं नाही, तो म्हणजे स्वयंसेवक. बरं, स्वयंसेवक हे करताना हे जे आता कंत्राट दिलं जात आहे ते कोणाला माहिती आहे का तुम्हाला? हो, माहिती आहे की नाही सांगा ना. मग आपण हे कोणाला विचारायचं माहिती आहे? त्याचा केंद्रबिंदू नागपूर आहे. अरे वा, लोकांना माहिती आहे आपल्या नागपूर म्हटलं म्हणजे लोकांना कळतं, खरं आहे. केंद्रबिंदू नागपूर आहे, वाया ठाणा आहे, त्याच्यातून त्रिकोणातून बारामती आहे, या अशा तिन्ही ठिकाणी त्याचे केंद्रबिंदू आहे. तेव्हा 4000 कोटीचं कंत्राट हे कमी नाही आहे, लक्षात घ्या. ते त्यांना देणार आणि आपल्या नोकऱ्या छिनून घेणार, हे आपण सहन करणार आहोत काय? मग त्यासाठी लढावं लागलं तर लढायचं ना. पण उद्या खाडा होईल तुमचा, त्याचं काय करायचं? चालेल ना? अरे आपल्या आयुष्याचा हे लोक राडा करायला निघाले आहेत, तर एका खाड्याचा घेऊन कुठं बसलात तुम्ही?
म्हणून आपण माघार घ्यायची नाही. आपण लोकशाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आपल्याला लोकशाही दिली आहे, त्या लोकशाही मार्गाने आपण पहिल्या प्रथम त्यांना निवेदनं दिली, पत्रव्यवहार केला, दाद फिर्याद घेण्यात म्हणून तुम्हाला आम्ही शिवाजी मंदिरला एकत्र बोलवलं दादरला 11 तारीखला, त्याने ऐकले नाही म्हणून 17 तारखेला आपण माझ्या आझाद मैदानावरती गेलो. आता तिथंही ऐकत नाही. मग आता आपल्यासमोर उपाय काय आहे? जर ह्यांना वाटत असेल की जॉर्ज फर्नांडिस, शरद पवार आणि अन्य नेते आता नाही आहेत, चळवळ ही संपलेली आहे, म्युनिसिपल कामगार लढू शकत नाही, हे जर कोणाची स्वप्न जर असतील ना, चुकीची स्वप्न, तर त्यांना स्वप्नासहित आपल्याला गाडायचं आहे. जमेल की नाही सर्वांना? जमेल ना? अरे आम्ही सफाई कामगार, आमचे दादा दाद्या नानी तीन तीन पिढ्या बर्बाद झाल्या आमच्या खाणीमध्ये काम करताना, टीबी कॅन्सरने मेले. आणि आता कुठं आमची मुलं चांगले कपडे घालायला लागले, बोटात अंगठ्या घालायला लागल्या, गळ्यामध्ये चेन घालायला लागले आणि त्यांना ते चौक्यावरती आता दिसायला लागले. हे त्यांच्या पोटातलं आता दुखणं वाढत चाललेलं आहे. तर त्यांच्या पोटातलं जर दुखणं वाढत चाललं असेल तर त्यांना त्याच पद्धतीचं इंजेक्शन द्यावं लागेल की नाही आपल्याला? हा, द्यावं लागणार. आमची एकच मागणी आहे, आज आमच्या सफाई खात्याच्या 400 चौक्या आहेत. जर का CD Deshmukh उद्यान आणि भाटिया बाग जर सोडली तर कुठं स्त्रियांसाठी स्वतंत्र संडास बाथरूमची सोय नाहीये, कुठंच चौक्या चांगल्या नाही आहेत, त्या मोडकळीला आलेल्या आहेत. तर आयुक्त साहेब, तुम्ही ही टेंडर काढताना त्या चौक्यामध्ये काय आमच्या कामगारांची अवस्था आहे एकदा बघा. मी कामाठीपुऱ्याला गेलो होतो चौकीवरती आणि त्या ठिकाणी बघितलं लोक लाईनीत उभे आहेत. मला वाटलं बायोमेट्रिक करतात की काय, तर मी म्हटलं बाबा बायोमेट्रिक मशीन आत आहे. साहेब बायोमेट्रिक नाही, तिथे एकच संडास आहे आणि आम्ही 10-15 लोक लाईनीमध्ये आहे. म्हणजे आमच्या चौकीवरती 70-80 माणसं असतात काम करत, त्यांना तुम्ही माणूस म्हणून बघणार नाही. अरे जो आमचा तिकडे राहणारा कामगार कल्याण करतात कसाऱ्यापासून येणार 4 वाजता उठून, त्यांना जर प्रातःविधीसाठी जर जायचं असेल तर एक संडास आणि रेल्वेच्या लाईन सारखं तिकीट काढताना विंडोवरती लाईन असताना मागे तसं एक, आणि तो आत गेला रे गेला की हा टकटक करतो. अरे तो बिचारा बसलेला पण नसतो का, तर लवकर त्यांनी यावं, कारण बाकीचे 10-15 मागे असतात. हे तुम्ही आंधळे आहात, तुम्हाला दिसत नाही. सफाई कामगारांची काय अवस्था चौक्याची तुम्हाला दिसत नाही, तुम्ही आंधळे आहात, त्यांच्याकडे लक्ष नाही. आता तुमच्या नोकऱ्यांकडे आहेत आणि त्या हे लाड पाहिजे वाचली आणि आता हे 14,000 घरं बांधून मिळत आहेत ना, हे त्यांच्या पोटातलं दुखणं आहे. मला एक सांगा, हे जे आता कॉन्ट्रॅक्ट सिस्टम आणतायत, चकाचक गाड्या आणतायत, आमचं म्हणणं एकच, तुम्ही गाड्या ज्या आहेत महापालिकेच्या, ज्या सर्व्हिस द्यायच्या, आता 10% सुद्धा सर्व्हिस राहिल्या नाही शिल्लक, का तुम्ही त्यावेळी गाड्या आणल्यात नाहीत? का तर तुमच्या पोराच्या, तुमच्या पाहुण्याच्या, तुमच्या भाच्याच्या, तुमच्या मेवण्याच्या गाड्या होत्या, त्या तुम्ही आणून आता तिथं तुम्ही लावण्याचं काम केलं. म्हणजे छोट्या गाड्या, म्हणजे आता AEB यांना वापरतात ना, त्या छोट्या गाड्या त्यांच्या. मग कधी आमच्या युनियनने सांगितलं होतं की ह्या गाड्या तुम्ही विकत घेऊ नका म्हणून? पण एकदा सांगितलं इकॉनॉमी मेजर, एकदा सांगितलं अशोक लेलँड बंद झाली, देत नाही वेळेवर गाड्या, टाटाच्या गाड्या वेळेवर येत नाहीत, पण कॉन्ट्रॅक्टच्या आल्या आणि कॉन्ट्रॅक्टची भर केली. आमचं म्हणणं आहे की जे कंत्राटी कामगार जे आहेत, जे मिलिंद राणे साहेबांनी सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन शेकडो हजारो कामगारांना कायम केलं, राहिलेल्या कामगारांना असं काय इथं म्हणाले कायम करतो म्हणून? आज आले तर आम्हाला वाटलं होता की आयुक्त घोषणा करतील की इथं कंत्राटी कामगार किती आहेत, हात वर करा, मी सगळ्यांना कायम करतो, असं का म्हणाले नाही? त्यांना ते करायचं नाहीये, प्रशासनाने हे सगळं करायचं नाहीये. तर आमचं म्हणणं एकच आहे की जर आमचे कामगार, कायम कामगार मोटर लोडर चौकी सकाळपायी, दुपारपायी, रात्रपायीला काम करत असतील, ही मुंबई स्वच्छ करत असतील, तर कोणीतरी धनदांडगा पैसेवाला येणार आणि सांगणार मला हे सगळं घ्यायचं आहे. मित्रांनो, करायला द्यायचं नाही आपण. हे 4000 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट आहे. किती आहे? 4. एका आमदार पुत्रासाठी, एका मंत्री पुत्रासाठी जर तुम्ही आमच्या 15,000 लोकांचा बळी घेणार असाल तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. बरोबर आहे ना? की त्याला सांगायचं बाबा ये रे ये आणि हे घेऊन जा म्हणून, आणि आम्ही गप्पा मारत बसतो, नाही जमणार. मित्रांनो, कुठल्याही स्थितीमध्ये हे कॉन्ट्रॅक्ट हे जे येत आहे हे टेंडर ओपन करता कामा नये, ही आपली भूमिका आहे. तुम्हाला मान्य आहे ना ते? आणि त्याने आणलं तर कार्य करायचं ना. मित्रांनो, काल आमची मीटिंग झाली, जसं बाबा म्हणाले, बडे साहेब म्हणाले, कविस्कर साहेब म्हणाले, राणे साहेब म्हणाले, त्याप्रमाणे आम्ही DMCशी चर्चा केली. चर्चा करून जी प्रेस नोट होती ती आम्ही तयार करून घेऊन गेलो होतो. आणि मग त्या ग्राउंड फ्लोअरला तिथं प्रेस क्लब आपला आहे, त्या ठिकाणी गेलो. पत्रकार मित्र ओळखीचे होते, कधीच आपल्या बातम्या देत नव्हते. पण काल त्याला एकच मी प्रश्न विचारला पत्रकारांना, ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी लोकशाही तुम्हा आम्हाला दिली आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ ही जर पत्रकारिता असेल तर जर गरीब कामगारांचं तुम्ही जर दुःख व्यसन जर मांडलं नाही तर मतलब मी सांगेन की ही चौथा स्तंभ सुद्धा कोसळलेला आहे.
चौथा स्तंभ सुद्धा कोसळलेला आहे. परिणाम काय झाला त्याचा माहिती आहे? ज्या बातम्या कधीच छापून येत नव्हत्या मोठ्या वर्तमानपत्रात, तुम्हाला सांगतो इथं माझ्याकडे सगळे पेपरचं कात्रण आहे. लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम, पुढारी, नवशक्ती, सकाळ सगळ्या पेपरला बातम्या आलेल्या आहेत आणि त्यामुळे ह्यांचे धाबे आता दणाणलेले आहेत. तर मित्रांनो, मला जास्त वेळ घ्यायचा नाही, कारण तुम्ही सकाळपासून 12-12 तास झालेले आहे. हे जर टेंडर येणार असेल तर आपण लढायचं ना, पण लोकशाही मार्गाने लढूया आपण. आणि म्हणून संघर्ष समितीच्या सर्व नेत्यांबरोबर चर्चा केली आणि पहिला प्रयोग आम्ही करतो. उद्या लोक आमच्याकडे बोट दाखवता कामा नये की तुम्ही चुकीचे होता म्हणून. म्हणून आपण 8 तारीखला सगळ्या ठिकाणी 24 वार्डमध्ये टेंडर ओपन होता कामा नये म्हणून आपण मतदान घेणार आहोत. जमेल का सर्वांना? हा, मतदान घेणार आहोत. संप करायचा की करायचा नाही, पण आपण संप म्हणायचा नाही, आर्य करायचा की करायचा नाही. आर्य करायचा ना? बरं, ज्यांना आर्यामध्ये भाग घ्यायचा नाही, करायचा नाही, असं किती लोकांना वाटतं? हात वरती करा. अरे करायचं ना, मग हात वरती काय करता? मित्रांनो, आर्या करायचा, आलं लक्षात? आणि त्यासाठी 8 तारीखला जसा बॅलेट पेपर नाही, पण ते ईव्हीएम मशीन सारखं नाही, चोरी करायची नाही. आपण प्रामाणिकपणे आम्हाला जर काही टेंडर काढलं, ते टेंडर ओपन होता कामा नये यासाठी आपण मतदान करायचं, टेंडर उघडू नये म्हणून. बरोबर आहे? हा, आणि ते मतदान करायचं चौकी वाईज. आमच्या सगळ्या संघर्ष समितीच्या ज्या ज्या संघटना आहेत त्या आम्ही तुमच्याकडे बॅलेट पेपर तुमच्याकडे घेऊन येणार. आता तुम्हाला खरं म्हणजे मतदान करायला आता नाही होते, ईव्हीएम मशीनच करते. आणि अशा तुम्हाला ते अधिकारच देणार. बाबासाहेबांनी तुम्हाला राजा बनवला होता, मतदार राजा, या लोकांनी आपल्याला भिकारी बनवून टाकलंय. तेव्हा आपण खऱ्या अर्थाने मतदान कसं करायचं, आर्या करायचा की नाही, हे तुम्ही बॅलेट पेपरवरती लिहून त्या ठिकाणी तुम्हाला चिठ्ठ्या दिल्या जातील, त्या बॉक्समध्ये ठेवणार. आपण त्यासाठी 2 वकील जे आहेत त्यांची आपण नेमणूक करणार. ते चौक्या चौक्यावरती ते बॅलेट पेपर बॉक्स असेल तुमच्याकडे, मतपेट्या त्या तुमच्याकडे पोहोचवण्याचं सकाळी आपण काम करणार आणि त्याच्यामध्ये आपण लिहिणार, जर का टेंडर उघडलं तर आर्या करायचा की नाही. हो जर असेल तर टिक मार करायचं हो म्हणून, नसेल तर फुली मारायची. बरोबर आहे? पण मला सांगा, आर्या करायचंच ना? आणि करणार असेल तर हात वरती करा, म्हणजे मला मतदानाचं कळेल. हा, अरे वा, हा ठीक आहे. हा, मग हे 8 तारीखला आपण मतदान करणार आणि मतदानाचा जो काही रिझल्ट आहे तो आपण देवा भाऊंकडे 9 तारीखला घेऊन जायचं. कोणाकडे? आता मध्ये मध्ये ऐरे गेरे आपल्याला नको आहे, आपण डायरेक्ट विधान भवनावरती जायचं 9 तारीखला. जमेल सर्वांना? तो येणार नाही 9 तारीखला मोर्चाला, त्याने हात वरती करा. नाही म्हणजे लोक येणार. आणि सर्वात महत्वाचं, जसं रानडे साहेब म्हणाले, आपली जेवणाची वेळ जी 10:30 वाजता आहे, बरोबर आहे? घाणीमध्ये उपाशी जाणे आपण काम करू शकत नाही. तर 4 तारीखला कुर्ला येलवाड, एच ईस्ट सांताक्रूज आणि पी साऊथ गोरेगाव 10:30 वाजता आपण सगळ्यांनी कॅन्टीन मध्ये जेवायला यायचं आहे. जमेल ना सर्वांना? कारण भूक लागली आम्ही जेवायला गेलो. उद्या जर कोणी अधिकारी आला, अरे बाबा तुम्ही गाड्या इथं थांबवलात, मग म्हणा गाड्या कुठं थांबवायच्या, 2 किलोमीटर जातो चालत येतो, एवढा वेळ लागेल की सगळे जेवेपर्यंत संध्याकाळ होईल. तर नियमाप्रमाणे आपण काम करायचं आहे, बरोबर आहे? तर आता जास्त न घेता वेळ तुमचा, 4 तारीखला येलवाड, गोरेगाव, कुर्ला आणि सांताक्रूजला जेवायला जायचं 10:30 वाजता. 8 तारीखला मतदान आणि 9 तारीखला चलो देवा भाऊला भेटायला. येणार का सर्वजण? मित्रांनो, सर्वांनी आपण शांतपणे ऐकून घेतल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. मतदान यशस्वी करा आणि त्याचा रिझल्ट आपण घेऊन जाण्याचं काम करूया, एवढे सांगून आपण सर्वांची रजा घेतो. सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र, जय रामापीर, जय संत रविदास, जय वाल्मिकी. राष्ट्रगीत.